पण फोन नाही उचलला परवा माझा. मी 4 फोन केले तुम्हाला.
एक मिनिट थांबा जरा.
कंटिन्युअस फोन येतो कोणाला कळतं ना लावणार.
साहेब नमस्ते, जुन्नर तालुका शेतकरी संघटना अध्यक्ष बोलतोय सचिन थोरवे. साहेब, आगर जुन्नरच्या याच्यामध्ये सब डिव्हिजनमध्ये आगर येतोय, त्या ठिकाणी 3 दिवसापासून लाईट नाही. ओझरचा फीडर येतो, पण आज आगर हापूसबाग त्या गोळेगाव त्या ठिकाणी कुमशेत या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पिकांना खतं टाकून ठेवल्यात. शिवाय 3 दिवस आगरमधली एक डीपी ना बंद होती, त्या ठिकाणी जनावर आहेत, माणसं आहेत. तुमचं कुठलाही त्या ठिकाणी जो अधिकारी आहे, वायरमॅन आहे, त्यांनी फोन उचलले नाही शेतकऱ्यांचे. तुमचं काय तुम्ही न्याय देऊ शकता शेतकऱ्यांना? या ठिकाणी 100 शेतकरी आहेत, तुमचा फोन या ठिकाणी स्पीकरवर टाकलाय आम्ही. काय आहे त्यांना सांगा सर्वांना. या ठिकाणी तुमचे फुरसुंगे साहेब पण या ठिकाणी आहे, त्यांच्या संगती बोलायचं, त्यांच्या संगती बोला.
द्या.
घ्या.
हॅलो.
सकाळी 6ची लाईट 11:30 आली.
हॅलो. हां सर.
Sound sound.
Hello.
बोला बोला साहेब, मोठ्याने बोलताय ना, बोला.
स्पीकर होते, बोल. हा, सकाळी आपण थ्री फेज दिला होता, आपण जे चेंज केलं नव्हतं का सर?
हा बोला ना.
हां, ते सकाळी 6 ते आपण 12 वाजेपर्यंत त्यांना थ्री फेज दिलं होतं आणि त्याच्यानंतर मग त्यांचा सिंगल फेज आहे.
6 ते 12 मध्ये लाईटच नाही.
लाईट
दिवसभर लाईटच येत नाही.
ऐका ना,
अर्ध्या मिनिटात लाईट ट्रिप होती.
हॅलो.
हा बरोबर आहे ना.
हा, त्याच्या
पहिली गोष्ट तालुक्यात एक सारखी करा बरं लाईट.
बोला. त्याच्यामध्ये सारखं ओव्हरलोड होत आहे ना, त्याच्यामुळे ते बरं त्यांना बोलायला लावतो मी. हो.
बोला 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 बोला, सर्वांसमोर बोलाय.
हो साहेब,
हा बोला साहेब.
स्पीकर आवाज नाही तो, मोबाईलचा आवाज नाही.
आता त्यांनी माझ्याकडे दिलाय, त्यांनी माझ्याकडे दिलाय, बोला. हा बोला, येतोय आवाज, बोला बोला ना काय.